कुठं कुठून आला तुम्ही?
कौठा.
अ, कशासाठी आला तिथं पंचायत समिती देवणीमध्ये?
हा, पंचायत समिती देवणीमध्ये आला पा आम्हाला क कौठा रस्ता व सीत सीतगड्याचा रस्ता बंद आहे तीन वर्षापासून आणि वडलोपार्जी रस्ता असायला सरपंचांनी अं, बंद करून बांधकाम केलं. माझ्या नावाचा रस्ता नाही, रस्ता दुसऱ्या न- सा नंबर सातमधून अं, सात सर्वे नंबरमधून रस्ता आहे म्हणून.
नमस्कार, आम्ही बोचरे लक्ष्मीबाई बोबरान बोचरे कवठाळे इथून आलेले आहात. आम्हाला शेताचा रस्ता अडवल्यामुळं तीन वर्ष झालं आम्हाला खूप लईच परेशानी झाली. ह्या वर्षी पेरणी करता ठेवता ठेवता आता केला तसंच डोक्यावर नेऊन, पण आता राशी कसं करायचं आम्हाला चिंता पडल्या. आम्हाला रस्ता दिल्याशिवाय आम्ही झेंडावंदन करणार नाही आणि आम्ही इथून जाणार पण नाही, इथंच राहणार नाही. झेंडावंदन होणारच नाही कवठाळ. आत्महत्या तर आहेच, रस्ता होईना झाल्यावर आत्महत्या तर नक्कीच आहे.
तीन वर्षापासून चालू आहे तहसील तारखा तारखावर तारखा देऊ आहेत, तरी बी एका बी तहसीलदारने त्याची खात्री घ्यायला नाहीत. आज तहसीलदारने बोलवले ते आलतो तर आज त्यांनी पंचायत समिती आम्हाला पाठवल्या. हे का कारण आहे?
पण मामा मामा, तुमच्या काल गावामध्ये अ, दरबार भरलता, कोणता दरबार होता ते?
हा. गरम दरबार.
हा, त्या ग्राम दरबारामध्ये काय तुम्ही सांगितलात?
आमचा विषय हेच होता.
कोण कोण आलं होतं?
समजे
कोणते कोणते अधिकारी होते?
शासनाचे पोलीस होते.
अधिकारी अधिकारी कोण कोण होते?
समिती बीडीओ साहेब सगळे होते.
परंतु तुमची दखल घेतली का नाही?
कोणी दखल केली होती? तारीख दिली, शुक्रवारी तुमचं काय तुम्ही रोज म्हणले.
आता तहसीलमध्ये गेलं तर इकडे या म्हणून सांगितले आम्हाला, आणि आम्ही आता इथून जाणार नाही घरला, उपोषण घ्याय.
पंचायत समितीला